नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये। तर मैत्रिणींनो, Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत मटकीची भाजी। तर आता मटकीची भाजी आपण सुकी उसळ खातो किंवा लाल मटकीची भाजी बनवतो, पण आज आपण अगदी माझ्या घरी हे नेहमी बनणारी भाजी आहे ती वेगळ्या पद्धतीने तुम्हाला मी दाखवणार आहे आणि अगदी तुम्हीसुद्धा अशा प्रकारे एक वेळा करून बघा। तर इथे बघा आपण ही मटकी घेतलेली आहे, ही दोन पाण्याने धुवून घेऊ आपण आधी। तर आधी आपल्याला मटकी उकळायला घालायची आहे. तर इथे कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे आपण, तेल तापलेलं आहे, जिरं घालू आपण, लगेच कांदा, आणि कांदा आपल्याला फक्त मऊ करून घ्यायचा आहे थोडासा तेलामध्ये। तर इथे कांदा आपण परतून घेतलेला आहे, आपल्याला लाल करायचा नाही आहे. इथे आता घालू मटकी, आपण मिक्स करून घेऊ आणि आता पाणी घालू याच्यामध्ये आपण, तर मीठ घालू, अजून थोडं पाणी घालू, आपल्याला पातळच बनवायची आहे ही भाजी। आणि आता झाकण ठेवू आपण आणि मटकी शिजवून घेऊ. आणि आता आपण आधी वाटण तयार करून घेणार आहोत, आपली मटकी शिजते तोपर्यंत. तर त्यासाठी बघा आपण ह्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहे, सात आठ मिरच्या घेतलेल्या आहे, शेंगदाणे घेतलेले आहे, आल्याचा तुकडा आणि लसूण घेतलेला आहे, जिरं घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर घालू आपण यामध्ये आणि हे थोडंसं दगडफूल घेतलेलं आहे. तर आता हे सर्व वाटण तयार करून घेऊ आपण. जास्त तिखटही नको भाजी आणि शेंगदाणे पण कमीच घ्यायचे. धनापूडसुद्धा घेऊ आपण इथे. तर इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. मटकीसुद्धा आपण एक वेळा हलवून देऊ. तर इथे आपली मटकी शिजलेली आहे, आता हे पण काढून घेऊ. तर आपण त्याच कढईमध्ये फोडणी घालणार आहोत. तर इथे आता तेल घालू आपण, तेल तापलेलं आहे, आपण हे वाटण घालू, हलवून घेऊ. हळद घालू आपण, गरम मसाला, मसाला मस्त एकदम छान परतून घ्यायचा आहे. हे वाटणाचं पाणी आणि मसाला झालेला आहे आपला. त्यामध्ये आता हे मटकी घालणार आहोत आपण, जे शिजवून घेतलेली आहे ती मिक्स करून घेऊ व्यवस्थित. थोडंसं पाणी घालू अजून, ही भाजी पातळच छान वाटते. आणि आता मीठ घालू आपण, आधीसुद्धा मीठ घातलेलं आहे, त्या अंदाजाने आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि भाजी आता आपण छान उकळून घेणार आहोत. तर भाजीला उकळी आलेली आहे, आता आपण एक चार ते पाच मिनटं छान मंद आचेवरती उकळून घेणार आहोत भाजीला. तर इथे आपली मटकीची भाजी उकडलेली आहे, आता गॅस बंद करू आपण. कोथिंबीर घालू आपण इथे.
तर इथे आपली मटकीची भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजी तुम्ही आपण भा पोळी भाकरीबरोबर तर खाऊच शकतो, पण भाताबरोबरही अगदी मस्त लागते. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपली वेगळ्या पद्धतीची मटकीची भाजी, जी माझ्या घरामध्ये नेहमीच होते, ही दाणे लावून मटकीची भाजी अगदी मस्त लागते. तुम्हीसुद्धा एक वेळा करून बघा आणि कमेंट करून नक्की कळवा कशी वाटली ते. आणि मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.